हे शक्यच नाही. अण्णा दोन कोटी रुपये मागू शकत नाही तर भर चौकात फाशी घेईन माझ्यासारखा करता कार्यकर्ता अण्णांनी जर दोन कोटी रुपये कोणाकडून घेतले ना, हा आरोप सिद्ध झाला तर खंडणी झाली, कुठं काय नु झालं, हे झालं, ते झालं, हे साफ चुकीचं आहे. हे फक्त पालकमंत्री पदाचं भांडण चालू आहे. आदरणीय धनंजय मुंडे साहेबाला फक्त पालकमंत्री पदापासून रोखायचंय. हे धस साहेबाचं आणि बजरंग बाप्पा साहेब यांचं हे कार्यक्रम नियोजनबद्ध चालू आहे, ह्यात काही शंकाच नाही. आणि त्याच्यामध्ये आम्हाला बिन गोरगरीब कार्यकर्त्याला गोवलं जात आहे. मला आपल्या माध्यमातून कळालं की अजित दादा अण्णा उद्याच्याला सरेंडर होणार आहेत. अण्णा सरेंडर होणार आहेत म्हटल्यावर मी आम्हाला रावल नाही, मी अण्णाचा कार्यकर्ता, मी आम्ही रातोरात पुण्याला पोहोचलो. सकाळी मी पोहोचल्यानंतर मी सीआयडी ऑफिस विचारित विचारित गेलो, लोकांना मला काय माहीत नव्हतं. त्याचा ऑफिसच्या आसपास एक दीड दोन किलोमीटर मी थांबलो. तिथं थांबून देत नव्हती, एवढी सिक्युरिटी होती तिथं. थांबल्याच्या नंतर अचानक माझी गाडी बघून त्यांनी अण्णांची एका बारक्या गाडीत आलेले दिसले मला, मला हात केला. हात केला की मी अचानक घाबरायसारखं झालो की अण्णा म्हणले मला काय कर, तिथं ऑफिसला नेऊन सोड, मला जरा ही बारकी गाडी याच्यात त्रास व्हायला लागला. मग अचानक त्या तिघजण उतरले, दोघं तिघजण होते, त्यातले दोघं जण माझ्या काय ओळखीचे नव्हते. त्यांना मी गाडीतून बसवलं ना सीआयडी ऑफिसला गेलो. सीआयडी ऑफिसला अण्णाला सोडलं सोडलं आणि माझी गाडी घेऊन मी सोळा तारखेला पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढला होता. त्या मोर्चामध्ये मी सगळ्यात पुढच्या घडीला बाईट द्यायला पण आपल्या माध्यमाशी होतो. त्या माध्यमाशी बाईट देऊन आपल्या माध्यमाशी बाईट देऊन मी संभाजीनगरला गेलो. संभाजीनगरला गेल्याच्या नंतर मी माझी गाडी रत्नप्रभा शोरूम औरंगाबाद संभाजीनगर इथे लावली आणि मी विमानाचं तिकीट माझं ही आहे. विमानाचं तिकीट विमानाने मी नागपूरला गेलो. नागपूरला गेल्याच्या नंतर मी दोन दिवस नागपूरला थांबलो आणि वापस येताना सध्या मी ट्रॅव्हल्स आलो काही हे ट्रॅव्हल्स माझं वापस येताना ट्रॅव्हल्सचं तिकीट आहे माझं. ट्रॅव्हल्सचं तिकीट मी आणि वापस आल्याच्या नंतर मी माझी गाडी सकाळी चार वाजता घेऊन मी बीड या ठिकाणी आलो. रत्नप्रभा मोटराहून आपल्या चौकात बोलवली गाडी. मी ड्रायव्हरला गाडी घेऊन आम्ही आलो म्हणलं ट्रॅव्हल्स ना, तू चौकात गाडी घेऊन ये. ड्रायव्हर चौकात गाडी घेऊन आला. मी सकाळी सहा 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 साडेसहाला इथं पोहोचलो आपल्या बीड या बीड ठिकाणी. बीडला मी पोहोचल्यानंतर मी माझ्या घरी गेलो आणि ड्रायव्हरला सांगितलं गावाकडे गाडी घेऊन जा आणि मी फोन केल्यावर वापस ये. आता काय हे एकदम एकदम चुकीचं आहे. मी ज्या दिवशी अजित दादा आलते त्या दिवशी सकाळी दहाच्या सुमारास माझा मुकदमीचा व्यवसाय आहे.
त्या ठिकाणी माझे गाडीवान होते, त्यांचा एक काही घरगुती वाद होता आपलं, त्या कारणासाठी त्यांना भेटायला गेलतो. आणि मस्साजोगला येताना मी दहा साडेदहाला नाश्ता केला आहे आणि नाश्ता करून मी येळंबघाट या ठिकाणी आलो. येळंबघाटला गाडी माझी एक वाजल्यापासून, दोन वाजल्यापासून, सहा वाजल्यापासून उभ- उभी आहे. हे तिचं लोकेशन आहे. सहा वाजेपर्यंत मी माझी स्वतःची गाडी येळंबघाट या ठिकाणी उभी होती. मी दौऱ्यात होतो. दौऱ्यात हा- माझ्या मित्राच्या गाडीत गेलतो. ब्लॅक स्कॉर्पिओ होती, हे सगळं सांगतो. एम एस तेवीस ब्याण्णव बहात्तर तिचा नंबर होता. ह्या गाडीमध्ये माझे माझे मित्र, मी, दादा त्या दौऱ्यात होतो, कारण आम- आम्ही पक्षाचे कार्यकर्ते इथं. दादा येणारच म्हणले, आम्ही तिथं जाणारच.